आज आम्ही तुम्हाला नागपंचमीच्या फेराचं गाणं म्हणून दाखवणार आहे. तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
आखाड मासी एकादशी, आखाड मासी एकादशी, पंचमी कोण्या दिवशी साजने ग, पंचमी कोण्या दिवशी साजने ग. या बाई पंचमीची लाई, या बाई पंचमीची लाई, पोळाला गाई गाई साजने ग. या बाई पोळियाचा गोंडा, या बाई पोळियाचं गोंड, गणपतीची वाकडी सोंड साजने ग. गणपतीचे मोदक लाडू, गणपतीचे मोदक लाडू, महालक्ष्मीला वाडू साजने ग. महालक्ष्मीची चित्र, महालक्ष्मीची चित्र, आली वडांची पित्र साजने ग. या बाई पितराची खीर, या बाई पितराची खीर, दसरा झाला तीर साजने ग. या बाई दसऱ्याचं स्वान, या बाई दसऱ्याचं स्वान, दिवाळीनं केलं यान साजने ग. या बाई दिवाळीची पंती, या बाई दिवाळीची पंती, सकरात आली न्यांती साजने ग. या बाई सक्रातीचे सुगडे, या बाई सक्रातीचे सुगडे, बीजनी पाड उघड साजने ग. बीजाची काढीत ते सोजी, बीजाची काढीत ते सोजी, पाडवा झाला राजी साजने ग. पाड्याची उभारली गुढी, पाड्याची उभारली गुढी, आखी दिन टाकली उडी साजने ग. आखिदीची करा केळी, आखिदीची करा केळी, जतरा आली खेळी साजने ग. जतरत घेतो ते डावना, जतरत घेतो ते डावना, आंबरस आला पाहुणा साजने ग. आंबरस पिऊन पाडाय गार, आंबरस पिऊन पाडाय गार, आंबरस पिऊन पाडाय गार, दारी पावसाची दार साजने ग.